आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव लावण्या किशोर भदाणे, इयत्ता चौथी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट. आपण सर्वजण इथे आपल्या भारताचा एकोणऐंशीवा स्वतंत्र दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, पंधरा ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्याला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव यांसारख्या अनेक क्रांतिकारक व स्वातंत्र्य सैनिकांनी देशाला स्वतंत्र करण्यात मोलाचे योगदान दिले.
पुढे या सर, तुम्ही पुढे या.
या सर्व क्रांतिकारकांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे. मित्र हो, पंधरा ऑगस्ट हा दिवस दरवर्षी येतो आणि आपण स्वतंत्र आहोत, स्वतंत्र राहू ही भावना मनात आणि हृदयात जागृत होते. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साज आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरीही भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी सारख्या समस्या ठाण मांडून बसल्या आहेत. या समस्यांचे निवारण झाल्याशिवाय देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. हे वगळता अजून एक प्रश्न उभा राहतो. त्या त्या देशाला स्वातंत्र्य मिळाले, पण त्या देशातील ती स्त्री, ती महिला आजही पूर्णपणे स्वतंत्र आहे का? जर आपल्या देशातील मुलगी स्वतंत्र नसेल तर आपला भारत देश एक आदर्श देश म्हणून कसा ओळखला जाईल? चला तर मग सर्वांनी एकत्र येऊन आपल्या देशाला जगातील एक स्वतंत्र आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. जाता जाता दोन तीन ओळी सांगू इच्छिते. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला. भारताच्या इतिहासात तो दिवस अमर झाला, भारताच्या इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला, पंधरा ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. तीन रंगांचा शोभती तिरंगा, तीन रंगांचा शोभती तिरंगा, केशरी पांढरा हिरवा, अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा. अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा. विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे माझा भारत देश महान. म्हणूनच आहे माझा भारत देश महान. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारत भूमीच्या वीरांना माझा मानाचा मुजरा. भारत भूमीच्या वीरांना माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत.